कडे ग्रामीण युवा पत्रकार पुरस्कार 2024, आनंदराव शिंगारे, भाग्योदय वार्ताचे संपादक यांना विशेष पुरस्कार मिळाला आहे 2024चा. तर यांचा सत्कार स्वतः अध्यक्ष साहेब करतील, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. विशेष पुरस्कार अनंतराव शिंगारे, भाग्योदय वार्ता संपादक यांचा विशेष पुरस्कार अध्यक्ष आणि उपाध्यक्ष साहेब यांच्या हस्ते होत आहे. हा, तर आता
नमस्कार, राम राम, जय भीम, आदाब. सर्वप्रथम मी पुनश्च एकदा अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व त्यांच्या टीमला मी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. कारण ह्या शुभेच्छा एवढ्यासाठी, दर्पण दिन जरी समजा आमच्यासाठी त्यांनी साजरा करत असतील, पण त्या दर्पण दिनाच्या माध्यमातून जे पत्रकार बांधव ना दिवसाची पर्वा करतात, ना सकाळची, ना दुपारची, ना रात्रीची, ना हिव असताना पाऊस असतो, ना उन्हाची, कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता पत्रकारितेमध्ये स्वतःला झाकून घेणाऱ्या पत्रकार बांधवांसाठी हा आज त्यांनी ठेवलेला विशेष असा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी मी पुनश्च एकदा सर्व पत्रकार बांधवांच्या तर्फे त्यांचं खरंच अंतःकरणातून कौतुक करतो. ज्यांनी जे ही संकल्पना घेऊन पत्रकार बांधवांचा जो सत्कार ठेवण्यात येतो, त्यांना फुलाची पाकळी देऊन त्यांचा सन्मान करण्यात येतो. त्यामुळं आम्हाला अध्यक्ष साहेब, तुमच्या ह्या संकल्पनेमुळं खरंच सांगतोय, प्रत्येक पत्रकार बांधवाच्या अंतःकरणातून एक काम कमी करण्याची नाही तर एक काम जास्त करण्याची जिद्द निर्माण होते. आणि हाच कार्यक्रम नाहीये तर प्रत्येक घटकामध्ये मग विद्यार्थी असतील, अन्य कुठला एखाद्या विद्यार्थी असेल नोकरीवरती किंवा बाहेर कुठेतरी उत्कृष्ट कामगिरी करणारा एखादा सामाजिक कार्यकर्ता असेल, त्या त्या सुद्धा कार्यकर्त्यांचं, त्या विद्यार्थ्यांचं कोड कौतुक ह्या ठिकाणी नगर अध्यक्ष व त्यांच्या टीमच्या वतीने करण्यात येते. असेच काम मी सांगतोय, पत्रकार बांधवांनी स्वतः होऊन कुठेतरी दर्पण दिनानिमित्त एक माझी एक इच्छा होती, मी खंत व्यक्त करतोय आज या दर्पण दिनाच्या निमित्तानं की मी काही आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना, पत्रकार बांधवांना कॉल केले होते की कुठल्याही एका पक्षाच्या, एका संघटनेच्या माध्यमातून बॅनर लावून शुभेच्छा न देता सर्व संघटनेच्या पत्रकार बांधवांच्या फोटो टाकून किंवा मग सर्वांनी मते एक बॅनर टाकायला हवं होतं. काही माझी इच्छा होती, आपल्याकडूनही जनतेला शुभेच्छा देण्यात यावा, एखादा उपक्रम आपणही राबवावा, कारण आपण चौथा आधारस्तंभ जरी असलो तरी सुद्धा एक माझी संकल्पना आहे की आपल्या माध्यमातून कुठेतरी विद्यार्थी असतील, एखाद्या नगराध्यक्षांनी जर चांगलं काम केलेलं असेल तर त्यांचं सुद्धा आपण कोड कौतुक करायला पाहिजे. आणि सर्वात जास्त विरोधात बातम्या लावणारा कुणी जर असेल तर मी आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ते बातम्या लावण्याच्या मागचं एक कारण होतं की ते काम व्हायला पाहिजे. आणि मी कृतज्ञ आहे की मी ज्या ज्या बातम्या लावल्या, ज्या ज्या ऍक्शन, ज्या ज्या ठिकाणी मी ऍक्शन घेतली, त्या त्या ठिकाणी नगरपंचायतनं, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी, नगर अध्यक्षांनी, नगर उपाध्यक्षांनी, या सर्वांनी त्या ठिकाणी तातडीनं जाऊन तिथं त्या पाहणी केली आणि जे वर्कर लोक आहेत त्या वर्कर लोकांना त्या ठिकाणी काम करायला लावलं. मी एवढा त्या ठिकाणी खुश होतो. मला नावाची अपेक्षा नाहीये. सर्वसामान्य जनतेचं जे काम होतं, जे माझ्या माध्यमातून होत असेल किंवा ते माझ्याकडून करून घेत असतील, कदाचित असं होऊ शकतंय की शिनगारेला ते दिसावं, त्यांनी आम्हाला सांगावं आणि आमच्याकडून ते काम व्हावं, कदाचित असं सुद्धा होत असेल. मी त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा मी खरंच सांगतोय, मी आभारी आहे. आणि असे उपक्रम आपण पुढेही घेत जावं. आपण भलेही नगराध्यक्ष असाल किंवा नसाल, मी हे मानत नाही, मी हे गोष्ट मान्य करत नाही. तुम्ही प्रथम नागरिक आहात, याच्यात अगोदर तुम्ही एक मोस्ट एज्युकेटेड आहात, त्याबद्दल मी खरंच सांगतो की तुम्ही असे सामाजिक उपक्रम आपण आपल्या वेगळ्या माध्यमातून का होईना आपण चालू करावेत. मला जो आज मान सन्मान दिला, माझ्या पत्रकार बांधवांना जो मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपंचायत या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळा दर्पण दिनानिमित्त या ठिकाणी साहेबांचा सुद्धा खूप मोठा भाग आहे. त्यांनी सुद्धा असे कार्यक्रम घेण्यासाठी प्रोत्साहन देतात. मी या ठिकाणी विचारमंचावरील उपस्थित आमच्या नगरपंचायतचे आमचे मार्गदर्शक उपनगराध्यक्ष मुसवीरजी खतीब साहेब, आमचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय रामरावजी भालेराव साहेब आणि ज्यांना युवा पुरस्कार मिळाला पत्रकारितेचा, खरं म्हणजे युवा पुरस्कार कसं काय दिला मला कळालं नाही, आपण युवा नाही तरी पण पुरस्कार मिळाला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आनंदरावजी शिनगारे साहेब. विचार मंचावरील उपस्थित नगरसेवक प्रवीणजी देशमुख साहेब, व्यंकटरावजी राऊत साहेब, प्रल्हादरावजी माटे साहेब, नगरसेवक प्रतिनिधी माजी नगराध्यक्ष उमेश सरोदे साहेब, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र टेकाळे साहेब, रामराव भालेराव साहेब यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतले ते सर्व आपण पत्रकार बंधू, ज्यांनी खूप सूत्रसंचलन छान केलं असे आदरणीय राम सरगर सर, खूप छान नवीनच हे केलं. आमची अशी इच्छा होती की आपल्याच कर्मचाऱ्यांनी सूत्रसंचालन करावं जेणेकरून कार्यक्रम आपला वाटला पाहिजे. खूप छान केलं सर. त्याच्यानंतर उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू सगळ्यांची नावं घेत नाही, माझा मित्र अरविंद ते सुद्धा आला त्याबद्दल धन्यवाद. माझे सर्व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी ज्यांनी या कामासाठी सकाळपासून आपल्या तयारीसाठी वेळ घातला असे सर्व आमचे कर्मचारी. खरं म्हणजे 3 वर्षापासून आपण दरवर्षी कार्यक्रम घेतो, यावर्षी थोडा लेट झाला, थोडा एक मध्यंतरी एक मौतीचा कार्यक्रम आल्यामुळे आपण लेट घेतला. सगळ्यांनी स्तुती केली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. खरं म्हणजे हे सगळ्यांच्या विचारातून हा कार्यक्रम होतो. पत्रकारिता लोकशाहीचा खूप मोठा आधारस्तंभ, चौथा स्तंभ आपण मानतो. पत्रकारितेमध्ये उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं सुधारणा करण्यासाठी पत्रकारिता जो काही विषय मांडतात त्याच्यामध्ये नगरपंचायत अंतर्गत सुधारणा करण्यासाठी जिथे जिथे काही वाव होता ते करण्याचा आमच्या माध्यमातून आम्ही निर्मळ प्रयत्न केला. सगळ्यांच्या गोष्टी करणं शक्य नाही, कुठेतरी अडचणी येतात, कुठेतरी आम्हाला सुद्धा लिमिट असतं, पण जेवढं काही करता येईल, जेवढं काही शक्य असेल ते आम्ही करतो. सगळ्यांच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे, करत राहणार. त्याच्याबद्दल निश्चितच आपला या ठिकाणी सत्कार करण्यामागचा उद्देश हेच आहे की जे काही अडले नाडले आहेत किंवा ज्यांच्या काही खूप प्रमुख समस्या आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण खूप महत्वाची भूमिका निभावतात. जे कुणाला दिसत नाही ते पत्रकारांना दिसतं. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून समाजाची एक प्रकारे खूप चांगल्या पद्धतीची मदत होते, सुधारणा होते. त्या माध्यमातून आपण त्या पद्धतीनं काम करत असतात. ज्या पद्धतीनं जी एखादी घटना असेल त्या घटनेला कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ट्रीट करतात आणि कशा पद्धतीनं उलथापालथ करू शकतात. राज्यांना राज्य उलथून टाकण्याची ताकद, जरी आम्ही या खुर्चीवर बसलो तरी ही खुर्ची क्षणामध्ये खाली करण्याची ताकद फक्त पत्रकारामध्येच आहे. कारण आपली लेखणी एवढी तीव्र आहे.
की आपल्या लेखणीच्या माध्यमातून राजकीय उलथापालथ सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे एवढं प्रभावी अस्त्र आपल्या सगळ्यांपाशी आहे, त्याचा योग्य वापर व्हावा. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. सगळेच जण पत्रकारिता असोत किंवा आपण जे काही समाजाचे ऋण फेडण्यासाठी आपण ज्या ज्या क्षेत्रात जे जे लोक काम करतात त्या प्रामाणिकपणानं ते काम आपण त्या पदाला आपल्याला जे नियतीनं ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या पदाचा न्याय दिला त्या पदाला आपण आपल्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न सगळ्यांनी या ठिकाणी करायचा असतो. त्याच पद्धतीनं माझ्या माध्यमातून जिथं कुठं मला न्याय देण्याचा प्रयत्न, जिथं कुठं मला काही करता येते त्या पद्धतीनं मी करण्याचा प्रयत्न करत असतो. मला यासाठी माझे सर्व नगरसेवक, माझे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी मदत करत असतात. त्याच पद्धतीनं सीओ साहेब सुद्धा त्या माध्यमातून मदत करत असतात. खूप चांगल्या मध्यंतरीच्या बातम्या या ठिकाणी आपल्या माध्यमातून आल्या. अर्धापूर शहराचा विकास करण्यामध्ये आदरणीय लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं खूप मोठं योगदान आहे. त्या माध्यमातून खूप चांगली कामं शहरामध्ये चालू आहेत, खूप कामं प्रगतीपथावर आहेत. काही कामामुळे जनतेला या ठिकाणी त्रास सुद्धा सहन करावा लागतो, ते सुद्धा त्याचे सुद्धा आम्ही दिलगीर आहोत. पण याचा कुठे बाऊ न करता आतापर्यंत रोडचे कामं झाले नाहीत. आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा त्या गोष्टी बातम्या आपण सांभाळून घेतलात. काही बातम्या आपण जरी विरोधात दिल्या तरी त्या माध्यमातून काही कामं जी व्हायची राहिली त्याचं सुद्धा आपण या ठिकाणी जनतेपर्यंत आमच्या भावना पोहोचवलात. त्याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि वेळातला वेळ काढून या छोट्याशा प्रोग्रामला मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, सीओ साहेबांचं म्हणणं स्वतः हजर राहायचं होतं, पण त्यांना अर्जंट काम आल्यामुळे ते सुद्धा येऊ शकले नाही. छोट्याशा कार्यक्रमाला एका मेसेजवर आपण सर्वजण या ठिकाणी आमचा छोटासा सत्कार स्वीकारण्यासाठी आला, त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी नगरपंचायतच्या माझ्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने, मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेशजी फडशे साहेब यांच्या वतीने मी सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप आभारी आहे की आपण थोड्याशा एका मेसेजवर या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात. खूप चांगल्या गोष्टी आपण आपल्या माध्यमातून करत आहात, केल्या आहात. याच्यापेक्षा अजून अर्धापूर शहर स्वच्छ, सुंदर, चांगलं शहर करायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्व पत्रकारांची, आम्ही जरी राजकीय असलो, जरी वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक असलो तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सर्व पत्रकार, नगरसेवक, समाजसेवक या सगळ्यांना मिळून एक चांगलं शहर, स्वच्छ शहर, सुंदर शहर हे बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांची एकमेकाची गरज लागणार आहे. त्यासाठी सगळ्यांना पुन्हा एकदा आपला सन्मान करतो आणि आपण असंच खूप चांगलं कार्य करावं आणि जिथं कुठं आमची मदत लागेल आपण मदतीची हाक द्यावी, त्या ठिकाणी आम्ही आपल्या कार्यासाठी आपल्यासाठी तयार आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपण वेळातला वेळ काढून आल्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्याला जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल दाजी खूप खूप तुमचं अभिनंदन. आपली खूप कामाविषयी तडप असते, खूप चांगलं कार्य आपण आपल्या माध्यमातून आपल्या खरं म्हणजे कोणती पार्श्वभूमी नसता स्वतःच्या मोबाईलवर कार्य करत असताना आज एक मोठं कार्य आपण उभं केलं, त्याबद्दल तुम्हाला पुरस्कार मिळाला याचा आनंद आहे. आपल्याला पुरस्कार मिळाल्याबद्दल आपलं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आपण सर्वच जण या ठिकाणी आलात त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.